नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणली आणि ती आहे महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना मिळणार पंचवीस हजार रुपयांचा दिवाळी बोनस. नेमका कोणाला मिळणार हा लाभ जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी गुड न्यूज समोर आली आहे. महाराष्ट्र राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांना पंचवीस हजार रुपयांचा दिवाळी बोनस जाहीर करण्यात आलेला आहे. आपल्याला ठाऊकच आहे की नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रातील सरकारने रेल्वे कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस जाहीर केला होता. रेल्वे कर्मचाऱ्यांना अठ्ठ्याहत्तर दिवसांचा पगार बोनस म्हणून वितरित करण्यात येणार आहे. दुर्गापूजा व विजयादशमीच्या आधी हा बोनस त्यांच्या खात्यात जमा हो करण्यात येईल. केंद्रीय मंत्रिमंडळाने हा निर्णय घेतल्यानंतर इतरही कर्मचाऱ्यांना आता हळूहळू बोनस जाहीर केला जातोय. येत्या काही दिवसांनी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा बोनस मिळणार आहे. दुसरीकडे आज राज्यातील महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सुद्धा बोनस जाहीर केला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दोन हजार रुपयांचा बोनस दिला जाणार आहे. आता म्हाडाच्या कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांना बोनस मिळणार आहे. म्हाडाच्या कर्मचाऱ्यांना यंदा डायरेक्ट पंचवीस हजार रुपये बोनस मिळणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये या लोकांना तेवीस हजार मिळाले होते, पण यावर्षी त्यात दोन हजार रुपयांची वाढ करण्यात आली आहे. यंदा म्हाडाच्या कर्मचाऱ्यांना पंचवीस हजार रुपयाचा दिवाळी बोनस मिळणार असल्याने संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून प्राधिकरणाच्या निर्णयांचे स्वागत करण्यात आले आहे. म्हाडा प्राधिकरणाची नुकतीच एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली होती. या महत्त्वपूर्ण बैठकीत कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून बोनस बाबतचा प्रस्ताव ठेवण्यात आला. चर्चेनंतर हा प्रस्ताव अधिकाऱ्यांकडून स्वीकृत करण्यात आला. यानुसार आता म्हाडा प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांना पंचवीस हजार रुपये एवढा बोनस मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.